सालाबादाप्रमाणे विवेकानंद मंडळ बोट क्लब यांच्या वतीनं आपल्या अ, भागातील लोकांच्यासाठी आम्ही अ, पूर अ, नदीतील पुराची सगळी पाहणी केली आणि त्याच्यामध्ये बघितलं की बाबा कुठं कुठं लोक अडचणीत आहेत, तर त्या लोकांना आपल्याला कशा कशा पद्धतीने काढता येईल. त्याच्यासोबतच आपल्याकडे जे नवीन प्रशिक्षणार्थी आहेत तर त्यांनासुद्धा पुरात नाव चालवण्याचा अ, एक सराव व्हावा या दृष्टिकोनातून या सगळ्यांच्या बरोबर आज आम्ही इथं आलेलो आहे. तर हा सगळा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. आता आम्ही <clears throat> बोट घेऊन परत आमच्या गेली. त्याच्यानंतर मगरमच्छ कॉलनीतील काही भागातील अ, जाऊन परिस्थितीचा पाहणी करणार आहे की तिथं काय सध्या परिस्थिती आहे आणि आपल्याला कशा कशा पद्धतीनं आपलं बचाव कार्य हे चालू ठेवता येईल. हा, विवेकानंद मंडळाच्या पेजवरती जे काय नंबर दिलेले आहेत त्या कार्यकर्त्यांना फोन करून तुम्ही अ, मदतीसाठी जर काय गरज लागली तर तुम्ही फोन करू शकता. तसेच सर्व नागरिकांना आम्ही कळकळीची विनंती करतोय की पुरामध्ये काम असेल तरच बाहेर पडा आणि आपल्या व आपल्या परिवाराची काळजी घ्या. धन्यवाद.
कृष्णा माता की जय.